असताना पायातल्या चाळांच्या घुंगरामध्ये कोणाचा अधिवास असतो, त्याला शाप कोणाचा आणि वरदान कोणाचे? मी त्या प्रश्नाला हात घालतोय, लक्ष द्या. हॅलो, आपण नृत्य करत असताना पायात चाल बांधतो, त्या चालामध्ये शंकर भगवान यांचे नृत्यगण त्यांचा अधिवास असतो आणि त्याला शाप गंधर्व याचा असतो. तसेच त्याला वरदान नृत्यगंगा रंभा अप्सरेचा असतो. जर तुम्हाला विषय पटला तर मान्य करा, अन्यथा मला काही हरकत नाही आहे. पण तुम्ही जो प्रश्न हात घातला, तुमच्याकडे एवढं ग्रंथाचं एवढं महासागर तुमच्याकडे भरलेलं आहे, कोण पण सांगेल. आज माझे गुरुवर्य भिकाजी धनावडे स्वर्गवासी आहेत, वस्ताद मुकुंद धनावडे हेही स्वर्गवासी आहेत, पण त्यांचा आशीर्वाद आमच्याकडे अजूनही आहे, हे लक्षात असू द्या. आणि तुमच्याकडे महासागर आहे, महासागर आहे तुमच्याकडे, तरी पण तुम्ही खरोखर अभ्यास करा आणि माझ्या प्रश्नाचं खरोखर उत्तर द्या, मी मान्य करेन. दुसरी गोष्ट, बुवा शाहीर बोलून गेले की रामचंद्र घाणेकरांचा गण आहे, ओरिजिनल गाणं त्यांचं नाही आहे बुवा. शाहीर तुम्हाला सांगतीलच, ओरिजिनल गाणं त्यांचं नाही आहे, कारण का ओरिजिनल गाणं हे जे केतननी गायलं तेच आहे. आणि जर खरोखर तुम्हाला सार धूळ जर जमत नसेल ना तर नका गायकी करू. मला एवढं विचारायचं आहे, तुमच्या गुरुवर्यांनी आणि तुमच्या वस्तादांनी तुम्हाला काय शिकवलं? चिपळूणचा पहाडी आवाज कुठून, पुढून की पाठून? सांगा मला, पुढून की पाठून? अरे काय गाताय? जर नाही झेपत ना तर नका गाऊ, सोडून द्या विषय. आणि खरोखर जर तुमच्यामध्ये हिंमत असेल ना, मला ओपनमध्ये चॅलेंज करा, मग तुम्हाला दाखवतो मी काय आहे ते.
Hello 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 hello. Sushant बुवा आता मला पण स्वर शिकवायला लागले. ये ये ये, अरे वा बुवा, बुवाची स्टाईल भारी आहे. ये अरे बुवा, ताला स्वरात गायला शिक आधी गायला, आणि नंतर मला ह्या रत्नागिरीच्या स्वरांना ना नंतर शिकवायचं स्वर कसे गायचे ते, समजलं ना बुवा? तू असशील पहाडी आवाज, पण तू माझ्यासमोर पाणी कम आहे रे बुवा. बुवा बोलून गेले, बुवानी गण गायला होता, जा सजना तुझको भुला दिया. बुवा याला ताल आणि स्वर बोलतात. असं नाही वा, भोकायचं नाही. शाहीर केतन बुवा म्हणतात मला, साला काढून टाकीन. वा, तालात कसं गायचं ना ते या शाहीर केतनकडून शिकायचं. हा, नाद करायचा ना आपला. जा सजना तुझको भुला दिया, अरे वादा किया हसाने का तुझको भुला दिया. जा सजना तुझको भुला दिया. हा तर बुवा, तुम्हाला मी माझ्या आज गणाची, तुमच्या गणाची कटिंग नाही देणार, आज तुम्हाला मी टोमणा मारून जाणार, ह्याच चालीवरती मारणार बुवा. शिकवणार तुम्हाला आज कसा ताला स्वरात गातात ना त्या शिकून जाणार. हा, नाद करायचा नाही. ए शिरकर, ए शिरकर, अरे शिरकर, तू फक्त भजन कर, तू ना भजनच कर, नाही जमणार तुला शक्तीतुरा, शक्तीतुरा सोड आणि भजन कर. अरे शिरकर तू फक्त भजन कर. शक्ती तुऱ्याच्या बारीमध्ये, या शक्ती तुऱ्याच्या बारीमध्ये बुवा फक्त तू कोरस कर.
शक्ती तुऱ्याच्या बारीमध्ये, शक्ती तुऱ्याच्या बारीमध्ये बुवा फक्त कोरस कर. आणि बुवा तुझी माझ्या गवळणीची कटिंग दिलीस ना, लास्टचं कडवं काय बुवा जमत नव्हतं की जर घेतला नसता ना ते, अरे खाली मुतला असता बुवा. त्यासाठी पण आहे ना दम लागतो बुवा, दम. गवळण माझी कशी होती? इश्क है जिंदगी, जिंदगी प्यारे है, दर्द दिल की दवा सिर्फ दिलदार है. गवळण माझी अशी होती बुवा. श्रीनंदरी नको वाजवू बासरी, श्रीनंदरी नको वाजवू बासरी, अरे स्वर ऐकून मुरलीचे ही राधा झाली बावरी. आणि बुवा एवढाच नाही म्हणायचं, पुढचं पण आहे बघा. अरे जीवा पाड प्रेम मी हे करते मुकुंदा तुझ्यावरी. का जमत नाही का? का मुताल की खाली? बुवा दम लागतो बुवाच्या दम गाताना नाद करायचं ना.
Hello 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 hello. Dattaram Balkade, Ashwini Balkade, Aditya Balkade यांच्याकडून 500 रुपये गीताच्या गोड आवाजासाठी. हॅलो, माझे मित्र, त्यांच्याबरोबर माझा दोनदा सामना झालेला आहे. असे शाहीर किशोर वेंद्रे, आगाना कुणबीवाडी, बुधवार 23 जुलै रोजी गजानन नाट्य मंडळ विलेपार्ले ही शक्ती जगदंब नाच पाहायला विसरू नका. यांच्याकडून 200 रुपयाचा पारितोषिक आहे. मंडळ तुमचे आभार आहे, धन्यवाद. शीतल सगळं कर, नाद नाही करत आमच्याशी.
हा फक्त आता मुकडे गायचे, फक्त मुकडे. बुलबुल घुंगराची गाडी आली, बुवा, आज रामायण गातोय, रामायण. हा, अरे बसून आहेस का चवड्यावर? ए बुवा, अरे आटपलं का रे एवढ्यावर? अरे बसून आहेस का चवड्यावर? आटपलं का रे एवढ्यावर? उचलता धनुष्य पडलाय उरावर. अरे हसे झाले तुझे जगभर, दोन्ही झाल्यात तंगड्यावर. हसे झाले तुझे जगभर, दोन्ही झाल्यात तंगड्यावर. बसून आहेस का चवड्यावर, आटपलं का रे एवढ्यावर? बसून आहेस का चवड्यावर, आटपलं का रे एवढ्यावर? उचलता धनुष्य पडलाय उरावर. झाले तुझे. बुवा, जेव्हा रावण धनुष्य उचलायला गेला होता तेव्हा अशा दोन तंगड्यावर झाल्या होत्या त्याच्या. हे मी माझ्या रामायणातून मी सांगतोय बुवा. खदलावतो खदलावतो, 2 मिनिटं द्या, 2 मिनिटं.
कुमारी शिशा शशी गोवलकर गुहागर यांच्याकडून 500 रुपयाचे पारितोषिक मंडळांचा आभार आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
हॅलो, केतन भालचंद्र धनावडे यांच्या आवाजासाठी धोंडू विलास धोंडू मांजरेकर जाकादेवी यांच्याकडून 501 रुपये, साई मानेश्वर ट्रॅव्हल्स 200 रुपये, गीते एंटरप्राइजेस तेजस्वी इंगळे शाहीर केतनच्या सुरेल आवाजासाठी 251, मित्रपरिवार कोळीसरे वरचीवाडी 1000 रुपये, यशोदा तुकाराम धनावडे, युवराज तुकाराम धनावडे, धोंडू धनावडे 105. धन्यवाद.
आता बुवा कसा मगाशी ओरडत होता ना बुवा, केवढ्या मोठ्या मोठ्याने ओरडत होता, म्हणून काय बोलते बघा, बुवा ओरडून ओरडून दमला. आता बुवाला मी आता दमल्यावर कसा बुवाला भूक लागणार, मग बुवाला काय द्यायचं? वडा. आज बुवाला वडा देणार. अरे आजच माझा झालाय पगार, देईन रोख नको उदार.
आजच माझा झालाय पगार, देईन रोख नको उधार. अरे गोष्ट पटली झटकन उठली, अशी कथा मी गाजवली. जवा रात्री आंटीची, जवा रात्री आंटीची, जवा घंटी मी वाजवली. अरे शक्ती तुऱ्याचा डाव हा रंगला, अरे ओरडून ओरडून बुवा हा दमला. शक्ती तुऱ्याचा डाव हा रंगला, ओरडून ओरडून बुवा हा दमला. अरे भूक लय लागली या सुशांत बुवाला, अरे भूक लय लागली या सुशांत बुवाला, म्हणतो खायला पाहिजे मला. मग माझा गरम गरम तुला देतो, माझा गरम गरम तुला देतो, तुझ्या तोंडात वडा. माझा गरम गरम तुला देतो, तुझ्या तोंडात वडा.
माझा गरम गरम तुला देतो, तुझ्या तोंडात वडा. माझा गरम गरम तुला देतो, तुझ्या तोंडात वडा.
MIDC वरून मी एक गाणं गातोय.
हॅलो हॅलो, मंगलमूर्ती मंच मुंबई धनावडे कोकणवाडी ढोलकीसाठी असे 500 रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
MIDCच्या प्रकल्पामुळे प्रदूषण होणार अति, निसर्गरम्य त्या कोकणामध्ये सांगा पिकेल का हो शेती. थांबवा MIDC, थांबवा MIDC, थांबवा MIDC, थांबवा MIDC. ला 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 ला. बुवा, स्वर कसे पाहिजे ना ते शिका आता. अरे ला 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 ला. माझ्या सुंदर कोकणात आहे गडनारळ माझं गाव. माझ्या सुंदर कोकणात आहे गडनारळ माझं गाव. रत्नागिरी या जिल्ह्यात गाजतंय या शाहीर केतनचं नाव. रत्नागिरी या जिल्ह्यात गाजतंय, रत्नागिरी या जिल्ह्यात गाजतंय या शाहीर केतनचं नाव. बोल गणपती गजानन
महाराज की जय.